आणि आज माझ्या टीचरशी माझं लग्न झालंय.
<laughs>
<laughs> तर आता आपल्याला तिकडे जायचं आहे जिथे आपली पहिली,
पुन्हा आम्ही बऱ्याच गॅप नंतर जे भेटलो होतो.
काही गोष्टी न बोललेल्याच बऱ्या असतात.
बरं आहे, हो खरंच ना.
हा, एकच नंबर. तर आता ऑफिसचं आणि इतर सगळी कामे संपून आपण निघालो एका ठिकाणी जाण्यासाठी. कसं होतं ना, जेव्हा आपण सगळ्या कामातून फ्री होतो तेव्हा आपलं माइंडला इतकं रिलॅक्सेशन मिळतं ना. आणि आता फुल रिलॅक्स होऊन आम्ही निघालो एका ठिकाणी जाण्यासाठी. म्हणजे मी निघालो इथून, प्रतीक्षा ऑफिसमधून निघाले आणि मी पनवेलवरून माझी घरची ऑफिसची कामं सगळी संपून मी आता तिकडे जाणार आहे चेंबूरला. आणि तिकडे जायचं एक खास कारण असं आहे की आज अशा ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे ना जिथे प्रतीक्षाच्या आणि माझ्या नात्याची सुरुवात झाली असं मी म्हणू शकतो. खरं तर म्हणजे काय बोलू तुम्हाला आता, तुम्ही जर माझा तो वाला व्हिडिओ बघितला असेल, डिनर डेटवाला व्हिडिओ, तर तुम्ही अंदाजा लावा की तिथे आमच्या नात्याला सुरुवात झाली होती की नव्हती. हे आम्ही व्हिडिओच्या एंडिंगला सांगूच सांगू. बट आम्ही आता त्या ठिकाणी चाललोय जिथे प्रतीक्षाचा आणि माझा पहिला व्हिडिओ बनला होता डिनर डेटवाला. आणि ते ठिकाण आमच्यासाठी खूप स्पेशल आहे आणि तीच जुनी आठवण थोडी ताजी करण्यासाठी आम्ही आता निघालोय चेंबूरला. आणि आता वाजलेत 8. हो, आणि खरं तिकडे जाऊन आमचा डिनरचा प्लॅन आहे आणि आज पुन्हा एकदा आपली डिनर डेट होणार आहे, त्यामुळे मी थोडासा एक्सायटेड आहे. भले इथून एक तासाभराचं अंतर आहे, बट आपण तिकडे जायला एकदम तयार आहोत आता. सो जास्त वेळ वाया न घालवता आपण तिकडे जाण्यासाठी निघूया. मी स्कूटी घेऊन जाणार आहे आणि स्कूटीचं हे हेल्मेट आहे, त्यामुळे याच्यावरती तर आता गोप्रो नाही लावणार आहे, त्यामुळे सध्या तुम्हाला मोटो व्लॉग नाही बघायला मिळणार आहे. सो जातानाचं सुद्धा फुटेज काय बघायला नाही मिळणार आहे. डिरेक्टली आपण आता भेटूया चेंबूरमध्ये. तर पोहोचलो मी पनवेलला.
पनवेलला नाही,
पनवेलवरून चेंबूरला आणि माझ्यासोबत प्रतीक्षासुद्धा तिच्या ऑफिसवरून विक्रोळीवरून पोहोचले चेंबूरला.
चेंबूरला.
तर जिथे आम्हाला जायचं होतं तिथे जायच्या आधी एक गोष्ट तुम्हाला दाखवून द्यायची होती, ती म्हणजे की प्रतीक्षाची आणि माझी पहिली ओळख कुठे झालेली माहिती आहे तुला? त्या बिल्डिंगचं नाव माहिती आहे का?
चंदन.
नाही,
हं? शीतल.
तुझ्यासारखंच त्या बिल्डिंगचं नाव आहे.
शीतल.
सुंदर
सुंदर. अच्छा, सुदर्शन की सुंदर?
सुंदर.
सुंदर आहे का?
हां, तर ही बिल्डिंग आहे जे त्याच्या खाली कावेरी सिल्क हाऊस आहे, इंडियन बँक आहे. तर याच बिल्डिंगमध्ये फर्स्ट की सेकंड फ्लोअरला काहीतरी आमचा क्लास होता आणि त्या क्लासमध्ये प्रतीक्षाची आणि माझी पहिली ओळख झाली होती.
2000.
2013ला प्रतीक्षाची आणि माझी तिथे ओळख झाली होती आणि तिथे टॅली शिकवलेलं मला तू.
मी जस्ट असिस्टंट होते तिथे, असिस्टंट टीचर.
आणि आज माझ्या टीचरशी माझं लग्न झालंय.
<laughs> काही रे, पार्ट टाइम जॉब होता तो फक्त.
<laughs> अच्छा, म्हणजे ही बिल्डिंग पाहिली की मला कायम आठवण येते आपल्या त्या क्लासच्या दिवसांची.
त्या क्लासचा आता जाऊ देत.
आणि काय काही गोष्टी न बोललेल्याच बऱ्या असतात.
बरं आहे, हो खरंच ना.
हां, तर तेव्हा आपल्याकडे FZ होती, जर तुम्हाला माहीत असेल.
सगळ्यात पहिली बाईक होती माझी FZ. तेव्हा मी FZ घेतली होती आणि FZवरती मी मानखुर्दवरून इथे यायचो आणि then मग परत मी जॉबला जायचो. हो, असं काही आमचं रुटीन असायचं तेव्हा. तर आता आपल्याला तिकडे जायचं आहे जिथे आपली पहिली
पुन्हा आम्ही बऱ्याच गॅप नंतर जे भेटलो होतो, म्हणजे अगदीच बऱ्याच गॅप नंतर.
म्हणजे 2013ची आपली ओळख, आधीमध्ये क्वचित आपली भेट व्हायची, पण 2021ला आपली प्रॉपर भेट झाली डेटसाठी.
डेटसाठी, म्हणजे ती ऍक्च्युअली डेट नव्हती.
हां,
तो व्हिडिओ तुम्ही बघा, लिंक देईल श्री.
मी जुनंवालाच थंबनेल या व्हिडिओला लावणार आहे, तर जे जुने लोक असतील त्यांना माहीत असेल तर त्यांनी ते थंबनेल बघितलं तर, बट तुम्ही त्या थंबनेलवरून तो आपला व्हिडिओ शोधा आणि प्रतीक्षाची माझी पहिली प्रॉपर अशी भेट बऱ्याच वर्षांनंतर आमची तिथे म्हणजे इथे चेंबूरला झाली होती. तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा. जाऊया आता तिकडे,
येस, आणि को इन्सिडेंटली तो दिवस सुद्धा गुरुवार होता आणि आज आपण को इन्सिडेंटली आज पण गुरुवारीच शूट करतोय.
गुरुवारच आहे. हां, तर चेंबूर स्टेशनच्या बाहेरच आमचा क्लास होता आणि चेंबूर स्टेशनच्या बाहेरच एक रेस्टॉरंट आहे जिथे आम्ही डिनर डेटचा व्हिडिओ केला होता आणि तिथे आम्ही पहिल्यांदा बऱ्याच वर्षानंतर एकत्र असा खूप जास्त वेळ आम्ही घालवला होता. तर ते रेस्टॉरंट होतं सद्गुरू, जे चेंबूरकर आहेत किंवा इथल्या आसपासच्या लोकांना या रेस्टॉरंटबद्दल माहीत असेल. इथलं हे व्हेजमध्ये खूप जास्त फेमस असणारं हे रेस्टॉरंट आहे आणि प्रतीक्षा व्हेज असल्यामुळे तिचं फेवरेट रेस्टॉरंट होतं. इथले पावभाजी बाय the way खूप जास्त फेमस आहे. आता पण वेटिंग आहे त्यामुळे बाहेर थांबलो आहे आम्ही. सो सांगायचा मुद्दा हा की आम्ही क्लासला देखील इथेच होतो आणि बऱ्याच वर्षानंतर भेटलो देखील आम्ही इथेच याच हॉटेलमध्ये.
सद्गुरू एवढं फेमस आहे की थर्सडे असून सुद्धा एवढं फुल आहे आणि आम्हाला 3 स्टेप्समध्ये लिटरली वेट करावा लागलाय. आधी थोडंसं बाहेर, मग मध्ये, आणि परत वरती जेव्हा AC हॉलमध्ये आलो तेव्हा पण वेट करायला लागलाय. सिरियसली. आणि बरेच लोक आहेत जे चेंबूरमध्ये शिफ्ट झालेत ना, दुसरीकडे राहायला गेलेत, ती सुद्धा आवर्जून सद्गुरूमध्ये खाल्ल्याशिवाय जात नाहीत परत घरी.
अशा रेस्टॉरंटमध्ये आवर्जून आम्ही येत नाही, एखादा व्हेजिटेरियन पर्सन घेऊन आला तर आम्ही येतो, त्यामुळे तूच ऑर्डर दे.
पाव भाजी दो पाव, दो तंदूर रोटी बटर वाला, एक बटर कुलचा और एक वेज तवा मीडियम.
ऑर्डर लक्षात राहिली एकाच वेळेला.
लिटरली आता तुम्ही जर बघितलं असेल, जे वेटर आहेत ते खूप वर्षांपासून सद्गुरूमध्ये आहेत. लिटरली इथली लोकं बरेच स्टाफ आहेत, त्यांना म्हणजे आता ओळखतो आम्ही चेहऱ्याने की हा बाबा हे आहे, कधी चेंजच नाही झाले. त्यामुळे एवढ्या वर्षांचा एक्सपिरियन्स आहे की एका ह्याच्यामध्ये वन गोमध्ये ऑर्डर ऑब्व्हियसली लक्षात राहणार. काहीच नाही आहे, आयपॅड वगैरे नाही आहे, लिहायला नाही आहे, कुणाची ऑर्डर काय आहे लक्षात राहत. येस, सद्गुरू स्पेशल पावभाजी. <laughs>
तर सद्गुरूची पावभाजी खूप जास्त फेमस आहे आणि आपण पावभाजी तेव्हा खाल्ली होती का आठवत नाही मला आता, नव्हती तेव्हा काहीतरी वेगळंच खाल्लं होतं आपण, बट त्यानंतर बऱ्याच दौर आम्ही पावभाजी इथली खाल्ली कारण सद्गुरूची पावभाजी खूप जास्त फेमस आहे.
नाही बहुतेक. येस, माहीत असेल जे चेंबूरकर असतील त्यांना.
माहीत असेल. ॲक्च्युली मला ना तोच वाला टेबल पाहिजे होता जिथे लास्ट टाइम आपण बसलो होतो,
बसलेलो मला येतोच हवा होता, पण आता गर्दीच एवढी आहे की
तो टेबल नाही मिळाला आम्हाला. कशी आहे टेस्ट अजून? तर पावभाजी मी खात नाही त्यामुळे माझ्या वाटणीचा एक घास तिने तसाच शिल्लक ठेवला आणि आपला मेन कोर्स आलेला आहे. हां, व्हेज
हा व्हेज काय? हा व्हेज गुरुवारच आहे आज.
हा व्हेज म्हणजे अरे वा व्हेज असं होतं ते. चांगला आहे, चांगला आहे. <clears throat> तर आता जेवण करत असताना एक गोष्ट आठवली, ती म्हणजे तुला आठवत आहे तेव्हा जेव्हा आपण व्हिडिओ केला होता इथे, तेव्हा आपण एकमेकांना एक एक गोष्ट रिव्हील केल्या होत्या. तू मला एक गोष्ट दाखवली होती आणि मी प्रतीक्षाला एक गोष्ट दाखवली होती. तर ऑन कॅमेरा ते रिव्हील केले नव्हते की गोष्ट काय, फक्त तिच्यात आणि माझ्यात मोबाईलमधून आम्ही ते दाखवली होती. तर आता ती वेळ आलेली आहे ती गोष्ट रिव्हील करायची. तेव्हा आमच्याकडून राहून गेलं होतं सांगायचं. तर सांगूया काय होते त्या गोष्टी.
हां, मी घर घेतलं होतं आणि त्यासाठीच ॲक्च्युली श्री आणि मी ह्यासाठी भेटलो होतो त्याला एक वर्ष आधी, म्हणजे अगदी 2021ला भेटलो होतो, पण त्याच्या आधी तो आंध्र प्रदेशची राईड केली होती, तेव्हा तो अक्कलकोटला थांबलेला आणि त्याला मी सांगितलं होतं की स्वामींचं किचन आण, किचन आण.
तू तुझीवाली सांग.
कशासाठी ते? तर आपल्या नवीन घराच्या चावीला लावायला. आणि त्याने लिटरली मला ते एका वर्षाच्या गॅप नंतर ते दिलं. तेच ते मी रिव्हील केलं होतं की घर घेतलेलं आहे पनवेलमध्ये.
तेव्हा तिने ते व्हिडिओमध्ये सांगितलं नव्हतं, फक्त मला दाखवलं होतं ते.
हां,
आणि मी सुद्धा प्रतीक्षाला एक गोष्ट दाखवली होती, पण ते ऑन कॅमेरा सांगितली नव्हती. तर ती गोष्ट होती आपली एंजल 2.0.
डोमिनो.
मी नुकतीच बुकिंग करून आलो होतो आणि तेव्हा आम्ही भेटलो होतो. सो त्या गोष्टी ऑन कॅमेरा शेअर करायच्या नव्हत्या तितक्यात मला इतक्या लवकर, त्यामुळे आम्ही फक्त एकमेकांना त्या गोष्टी शेअर केल्या होत्या. सही ना? 5 वर्ष होतील मला वाटतं आता, 4-5 वर्ष आरामात होतील त्या गोष्टीला आता.
ऑलमोस्ट.
तर मी आता एक आईस्क्रीम ऑर्डर केलेलं आहे, हे वाला आईस्क्रीम, आणि ते एका जागेचं नाव आहे चिकमंगलुरू काफी आईस्क्रीम. आणि हे एक लोकेशन आहे कर्नाटकमधले आणि मला या लोकेशनला एकदा ना एकदा व्हिजिट करायची आहे. बेसिकली तिकडे कॉफी प्लांटेशन होतं, बरीच कॉफी तिकडे उगवली जाते आणि तिथल्याच कॉफीचं हे आईस्क्रीम आहे.
छान आहे.
कॉफीचा एकदम डार्क फ्लेवर आहे आणि शुगर फ्री आईस्क्रीम आहे बाय the way. तर जस्ट डिनर करून आम्ही बाहेर निघालो आता. ती वाली डिनर डेट होती, आता ही लग्नानंतरची डिनर डेट आमची झाली. आणि आता मग तू घरी जाणार तुझ्या की माझ्यासोबत येणार आपलं तिकडे? <laughs> हो, तर ती वाली लिगसी आम्ही फॉलो केलीच आहे आणि त्यातल्या त्यात अजून या प्रकारे फॉलो केली की तेव्हा पण ट्रीट प्रतीक्षाकडूनच होती आणि आत्ताची पण ट्रीट प्रतीक्षानेच दिली.
आपल्या घरी येणार मला. येस.
हो, सो आज खरंच खूप छान वाटलं, जुन्या आठवणी सगळ्या आमच्या ताज्या झाल्या. आता जायचं पनवेलला, त्यामुळे जास्त काय दाखवता नाही येणार. सो आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करतोय. तर काही कारणास्तव जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर आमचा डिनर डेटवाला जुनावाला व्हिडिओ बघितला नसेल तर कॉमेंटमध्ये मी त्याची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा आणि सांगा कसा वाटला तुम्हाला तो. तो आमच्या लग्नाआधीचा व्हिडिओ होता, हा लग्नानंतरचा आहे. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.